हाय, हॅलो, नमस्कार. तर काल श्रावण सोमवार होता, त्याच्यामुळे मी उठून अंघोळ वगैरे करून मंदिरात वगैरे जाऊन आले. नंतर चहा पिऊन मी नंतर ऑफिससाठी निघाले. ऑफिसला पोहोचले ऑन टाईम, लेट वगैरे नव्हतं, पण पाऊस खूप होता. आणि नंतर आता तुम्ही मला बघताय ते ऑफिसवरून घरी जाताना, कारण ऑफिस टाईममध्ये तर आपल्याला टाईम मिळत नाही की आपण काही शूट करू. मग काय, निघाले, बसमध्ये बसले. बसमध्ये पण चांगली मला विंडो सीट मिळाली होती, त्याच्यामुळे तलाव वगैरेचा व्ह्यू भेटत होता. आणि बस खूप हळूहळू चालत होती, कारण की ट्रॅफिक वगैरे होतं. मग काय, घरी पोहोचले आणि मी डायरेक्ट झोपून गेले, कारण मला बरं वाटत नव्हतं. मग मी जिमला वगैरे सुद्धा नाही गेले, तुम्ही मला बघूच शकता. मग मी जेवण केलं. जेवणात मेथीची भाजी, शेवग्याची शेंग आणि भाकर होती. त्याच्यानंतर काही न करता फ्रेश झाले, स्किन केअर केलं, दूध पिलं आणि मी झोपून गेले. कधी कधी असे दिवस असतात ना जे खूपच डाऊन होत असतात किंवा जास्त प्रोडक्टिव्ह तुम्हाला काही करावंसं वाटत नाही, पण लाईफ आहे आणि लाईफमध्ये अप्स अँड डाऊन्स येणारच आहे. रोजचा दिवस हा सारखा नसतो, हे मला काल कळालं की एखाद्या दिवशी मी खूपच ॲक्टिव्ह असते, प्रोडक्टिव्ह असते, पण कधी कधी असं बोलतात ना, तुम्हाला रिलॅक्स करणं, आराम करणं हे फार महत्त्वाचं असतं. जर तुम्हाला या दिवसाचा पूर्ण व्लॉग बघायचा असेल तर तो ऑलरेडी अपलोड केलेला आहे. तुम्ही खाली दिलेल्या ह्याच्यावर क्लिक करून तुम्ही तिथे जाऊ शकता.